पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचंय? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जिजाऊ ज्ञानमंदिर प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल, ईश्वरपूर येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
राहुलदादा महाडिक यांच्या प्रयत्नातून येलूरच्या विकासासाठी 1 कोटी 62 लाखांचा निधी, हर्षदा वहिनी महाडिक यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक यांच्या विशेष पाठपुराव्यातून आणि प्रयत्नातून येलूर, तालुका वाळवा या गावासाठी 1 कोटी 62 लाख रुपयांचा भरीव विकास निधी मंजूर झाला आहे. या निधीतून साकारण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन सोहळा व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ हर्षदा वहिनी महाडिक यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडला. गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी राहुलदादा महाडिक यांनी कोट्यावधींचा निधी खेचून आणल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि यामध्ये रस्ते, पाणी योजना आणि इतर मूलभूत सुविधांचा समावेश आहे. भूमिपूजन प्रसंगी बोलताना सौ हर्षदा महाडिक म्हणाल्या की येलूरच्या विकासासाठी महाडिक कुटुंब सदैव कटिबद्ध असून ही कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यावर आमचा भर राहील. यावेळी गावातील प्रमुख मान्यवर, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.